नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कटोरी ही परफेक्ट अशी कशी जॉईन करायची हे पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. हे बघा, हे अस्तरचं blouse आहे. मी अस्तर ह्याला व्यवस्थित जोडून कटोरीला टक्स वगैरे देऊन घेतलेले आहेत. आणि त्यानंतर कटोरीला टक्स कसे द्यायचे याचाही मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तोही तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता किंवा मी याची लिंकही तुम्हाला शेअर करेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तेही तुम्ही इथे पाहू शकता. तर बघा, आपल्याला परफेक्ट अशी कटोरी कशी जोडायची. इथे बघा, हे टोक आहे ते आपलं या बाजूच्या जी कटोरीच्या साईडची बाजू आहे त्यावर एकदम परफेक्ट असं ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर बघा हाताने व्यवस्थित हळूवारपणे इथे आपल्याला टीप द्यायची आहे आणि कोणताही कपडा आपल्याला इथे खेचायचा नाही, जसा आहे तसा आपल्याला इथे टीप देऊन घ्यायची. जर तुम्ही खेचलं तर कटोरी कमी जास्त होते किंवा वरचा भाग तो कमी होतो जास्त होतो, त्यामुळे आपल्या कटोरीचा पूर्ण आकार बिघडतो आणि कटोरीला चुन्याही पडतात, त्यामुळे कटोरी अजिबात खेचायची नाही. ते बघा कशी व्यवस्थित आपली ही एकदम परफेक्ट अशी कटोरी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरून डबल टिप ही कंपल्सरी द्यायची असते. ब्लाऊजला सर्व जे काही आपण शिवतो तिथे आपल्याला डबल टिप द्यायची असते. अस्तर वगैरे जोडताना ते सोडलं तर बाकी आपल्या चॅनलवरती असेच ब्लाऊजचे डिझाईन, ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग, त्यानंतर नऊवारी साड्या, वन पीस असं भरपूर काही शिकायला मिळणार आहे. आपले चॅनल जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मैत्रिणींशी आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यानंतर शेजारी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.